नमस्कार, मी शिल्पा आकार क्राफ्ट्समध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. आज आम्ही घेऊन आलो आहे एकादशी स्पेशल रांगोळी आणि ती म्हणजे तुळशीची रांगोळी. हो, याआधीही आम्ही तुळशीची एक रांगोळी आमच्या चॅनलवर दाखवली होती, पण त्यामधला अजून एक मस्त असा व्हर्जन म्हणजे तुळशीची रांगोळी. आणि चला तर मग सुरू करूया. आता ना मला असं वाटतं ना, माझ्या मैत्रिणींना प्रिंटआउट काढणं, त्याची सेटिंग करणं थोडंसं डिफिकल्ट जातं आहे आणि म्हणूनच मी असा विचार केला आहे की प्रत्येक स्टेप बाय स्टेप आपण दाखवली पाहिजे. आता इथे पहा ना, मी 2-2 सेंटीमीटरचे स्क्वेअर करून घेतले. अगदी आपण डॉटेड रांगोळी काढण्याची जी तयारी करतो ती सगळी तयारी मी माझ्या या व्हिडिओमधून दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. आता माझ्या मैत्रिणींचे ड्रॉइंगसुद्धा थोडं इकडे तिकडे आहे, पण चालेल, म्हणजे तुम्ही जर बेसिक प्रयत्न केलात ना तर नक्कीच ते सुद्धा तुम्हाला करता येणार आहे. आणि म्हणूनच बघा इथे 2-2 सेंटीमीटरच्या आकारावर जे बॉक्सेस क्रिएट करून घेतलेत त्यामध्ये मला मिळालं आहे 9 बाय 9चा स्क्वेअर आणि 9 बाय 9 टिपक्यांची ही रांगोळी मी तुमच्यासमोर घेऊन आली आहे. आता ह्या रांगोळीमध्ये ना आपली ड्रॉइंग कशी करायची आहे, डॉटेड कशी मोजायची आहे, ह्यापासून सगळी प्रोसेस मी दाखवण्याचा माझा प्रयत्न सुरू असतो. आणि इथेही मी तेच करते, प्रिंटआउट आणण्याची झंझट ठेवायचीच नाही. जी डॉटेड रांगोळी आपल्याला आवडली त्याचे डॉटेड काउंट करायचे, पेजवर ड्रॉ करायचे आणि ड्रॉइंग सुरू करायची. अगदी पेन्सिलने का होईना, पट्टीने का होईना आपली ड्रॉइंग rangoli तयार करायची. आता ह्या सेलोटेपने ना मी माझी ohp sheet fix करून घेतली आहे. आता बऱ्याच जणींचे खूप सारे प्रश्न असतात, मायक्रॉन किती, मायक्रॉन कुठून मिळते, का मिळते, कशी मिळते. अरे मैत्रिणींनो, आपल्याला काही बनवायचं असेल तर आपण आपली सामानांची इकडून तिकडून अरेंजमेंट करूच की. तशाच प्रकारे तुम्हालाही अरेंजमेंट करायची अगदी आपल्या रंगांची. रांगोळीचे कोणते कलर वापरायचे, तुम्ही कोणते कलर वापरता, कुठून ऑर्डर करता. मी अगदी सिम्पल कलर वापरते, सिम्पल रांगोळीचे कलर वापरते जे आपल्या मार्केटमध्ये आपल्याला अवेलेबल असतात. कुठूनही जी संस्कार भारतीचे तुम्ही रांगोळीचे कलर आणता ते आणायचे. फक्त मी एकच करते की रांगोळीचे कलर आणल्यानंतर ते चाळून घेते, म्हणजे त्याच्यातले जे काही दगड असतील किंवा अगदीच मोठ्या छोट्या गोष्टी, जाडसर गोष्टी असतील त्या वेगळ्या होतील. बस मी फक्त आणि फक्त एवढंच करते. अगदी सिम्पल कलर आणते, 10 रुपयाचं पॅकेट असलेलं, आणि ते आणते. अगदी मला जसं पाहिजे तसे रांगोळीसाठी वापरते. म्हणजे माझी एखादी रांगोळी ना अगदी 20-30 रुपयामध्ये बनून रेडी. ohp sheet कुठून आणतात? आमच्या इथे ना खूप मोठं स्टेशनरी शॉप आहे आणि तिथे फार इझिली ohp sheet available असतात. 100 मायक्रॉनचे, 175 मायक्रॉनचे. आता कोणती वापरावी कोणती नाही वापरावी ह्यापेक्षा महत्त्वाचं आहे की आपल्याला कोणत्या OHP शीटवर आपल्याला करायला जमतंय ते महत्त्वाचं आहे की नाही. पातळ OHP sheet वापरता येते, वापरा ना, कमी किमतीची आहे, आपलं कॉस्टिंग पण कमी होईल. 175 मायक्रॉनची मी स्पेशली का घेते, कारण आपण ना जिथे रांगोळी ठेवतो तिथे ना रांगोळी ठेवल्यानंतर आपण एखादं पाणीच टाकलं किंवा एखादी मुंगी आली, किडा आला किंवा बऱ्याच काही गोष्टी येत असतात आपल्या रांगोळीवर. थोडी जाडसर मायक्रॉनची जर असेल, थोडी थिक असेल तर पाण्याने पण आपल्याला आपल्या OHP शीटला काही होणार नाही आणि आपली रांगोळी ना तशी तशी राहील, है की नाही. अगदीच पातळ जर तुम्ही घेतलात, त्याच्यावर कचरा गेला किंवा काय झालं ना, तर त्या पातळ OHP शीटमुळे आपली रांगोळी नको खराब व्हायला. आणि म्हणूनच मी 175 मायक्रॉनची OHP sheet घेते. तुम्हाला जर असं वाटत असेल की 100ही चालेल ना, तर 100ही चालते हो. तुम्ही फक्त करायला सुरुवात करा. सुरुवात करत नाही, 2-3 बनवत नाहीत, एक बनवल्यानंतर तुम्ही थकत असाल तर कसं काय चालेल. प्रॅक्टिस खूप महत्त्वाची आहे. परफेक्शन लेवलवर पोहोचण्यासाठी तुम्ही जास्तीत जास्त रांगोळ्या बनवल्या पाहिजेत. कारण काय ना, अनुभवातून जे तुम्ही शिकाल, तुम्ही नवनवीन रांगोळी जसं असं बनवत जाल ना, तसं तसं तुम्ही शिकणार आहात आणि एका परफेक्ट लेवलवर तुम्ही जाऊन पोहोचाल. जरा जास्तच बोलतीये पण हे खरंच आहे. आपण करण्याच्या आधीच जर आपल्या बऱ्याच क्वेरी असतील, आपल्याला बरेच प्रश्न पडत असतील, तर कला शिकण्याच्या आधीच तुम्हाला ती नापसंत तुमची कला होऊन जाईल. त्यामुळे ती करायला सुरुवात करा अगदी छोट्या छोट्या सामानांपासून, आणि नंतर जेव्हा तुम्हाला अनुभव येतील की अरे हे होत नाही आहे माझ्याकडून, हे मला काहीतरी बघायला हवं, असं काहीतरी करायला हवं. या व्हिडिओमध्ये कसं दाखवलं आहे त्या स्टेप्स बऱ्या फॉलो केल्या पाहिजेत. बघा, बघता बघता ना मी एक सांगायची विसरून गेली. मी ते ना इथे गुलाबी कलरचे 2 शेड वापरले आहेत. काही मोठी थिअरम नाही आहे शेड बनवणं. गुलाबी कलर घेतला, त्यात हलकासा व्हाईट कलर मिक्स केला, मला लाईट शेड मिळाली आणि 2 कलर मी इथे वापरले, अगदी डार्क पिंक आणि लाईट पिंक लोटसच्या त्या डिझाईनमध्ये. आणि काय नाही हो, अगदी मी समप्रमाणात पाणी आणि फेविकॉल घेतलं आहे, त्याचा लेअर अप्लाय केला, रांगोळी टाकते, रांगोळी टाकल्यानंतर थोडंसं प्रेस करते पेपर ठेवून आणि उरलेली रांगोळी म्हणजे न चिकटलेली रांगोळी झटकून काढते आणि ती परत आपल्या रांगोळीसाठी यूज करते. परत एक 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 काम करायचं आहे आपल्याला, अगदीच घाई नाही करायची आहे. ही पूर्ण रांगोळी मी जवळपास 1.5-2 तासातच कंप्लीट केली आहे. मी नेहमी नेहमी सांगते, तुमच्या कामाची जागा ही तुमच्या घरापासून थोडीशी कॉर्नरला ठेवा, म्हणजे तुमचं घर त्याच्याने विस्कटणार नाही आणि रांगोळी पूर्ण घरभर होणार नाही. हा अनुभवाचा बोल आहेत. आणि खरंच आत्ता आत्ता मी शिकले आहे की कसं रांगोळी आपल्या पूर्ण घरभर नाही झाली पाहिजे, आपल्या कामाचा परिणाम आपल्या घरातल्या कोणत्याही गोष्टींवर, कचऱ्यांवर येणार नाही याची खात्री मी आजकाल नक्कीच घेते आणि तुम्हीही घ्यावी अशी माझी विनंती आहे. आणि म्हणूनच तुम्ही तुमचं कामाची कॉर्नर एका वेगळ्या ठिकाणी काढा. आता बघा, इथे ना अगदी हलक्या हलक्या हाताने मी पहिला लेअर कंप्लीट करून घेतला आहे. आता किती वेळ द्यायचा, का द्यायचा, कसा द्यायचा, हा सगळा तुमच्या अनुभवाने तुम्हाला कळणार आहे. जितक्या रांगोळी तुम्ही बनवाल ना तितके हळूहळू अनुभव तुम्हाला वेगवेगळे येत राहतील. आता ह्या रांगोळीमध्ये ना मी जवळपास 15 मिनटं दिली हो. आता ज्या पहिल्या लेअरला मी सुरू केलेलं म्हणजे लाईट पिंक आणि डार्क पिंकने, परत मी त्या लेअरपर्यंत माझा अर्धा एक तास, अर्धा पाऊण तास होतोय की नाही सगळे लेअर देईपर्यंत, म्हणजे ती माझा पहिला लेअर जो आहे तो व्यवस्थित सुकला असेल की नाही आतापर्यंत. आता इथे तुम्ही पाहू शकता की ग्रीनला मी प्रत्येक पानामध्ये वेगवेगळा फेविकॉल टाकला आहे. आता जर ह्याऐवजी ना तो तुम्हाला अगदी छोटं छोटं काम करायला कंटाळा येत असेल ना, तर ना तुम्ही फॅब्रिक कलरही वापरून तुमची रांगोळी कंप्लीट करू शकता हो. पण इथे मी तसं केलं नाही आहे, इथे मी रांगोळीचाच वापर केला आहे. तुम्ही इथे पाहू शकता की पहिला लेअर इथे कंप्लीट झाला आहे. दुसरा लेअर मी पटकन सुरू केला, कारण का माहिती आहे, माझे एवढे सगळे कलर होईपर्यंत लाईट पिंक आणि डार्क पिंक मानायचा कालावधी 15-20 मिनटं झालाच होता की. मग पहिला लेअरपासून सुरुवात केली आणि अगदी हलक्या हलक्या हाताने ब्रश लावायचा, परत light and dark colour combination मी दुसरा लेअर माझा कंप्लीट करून घेतला. आता किती लेअर मारायचे, का मारायचे, कशासाठी मारायचे, कसे मारायचे, ह्या सगळ्याचं स्टेप बाय स्टेप मी गाईडलाईन माझ्या प्रत्येक व्हिडिओमधून देण्याचा प्रयत्न करते. आणि मला असं वाटतंय ना की ही कला, अशा काही गोष्टी ज्या खरोखर प्रत्येक स्त्रीने शिकल्या हव्यात, प्रत्येक स्त्रीने नाही म्हणता येणार, ज्याला आवड असेल, ज्याला खरोखर रांगोळी, नवीन नवीन रांगोळ्या आपल्या दारात बघायला आवडतात, अशा काही रांगोळी तुम्ही करून ठेवू शकता. आणि ॲक्च्युली माझी एक मैत्रीण आहे, ती मला म्हणाली होतीच की काय हे सगळं करतेस, जेव्हा रांगोळी काढायची तेव्हा मी पटकन रांगोळी काढते आणि मोकळी होते, परत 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 तेच तेच करत बसायचं, तुला कंटाळा येत नाही का? नाही येत कंटाळा, कारण ज्याच्यामध्ये आपल्याला आवड असते ना तिथे सवड असते, निवड असते आणि सगळंच काही असतं. I think वेळही तेव्हा मिळतो जेव्हा आपल्याला आवड असते. आणि म्हणूनच मला असं वाटतं तुम्ही तुमच्या आवडीसाठी, तुमच्या कलेसाठी वेळ काढावं थोडासा, काहीतरी नवीन शिका आणि अशीच चांगली चांगली रांगोळी बनवत चला. बघा इथे मी 2 लेअर कंप्लीट झाल्यानंतर एक अर्धा तास सुकवायला ठेवलं, मस्तपैकी रांगोळी सुकली आणि आता त्यावर मी व्हाईट ॲक्रेलिकने बॉर्डरही करून घेतली आहे. मध्ये मध्ये मला जसे पाहिजे तसे शेडिंग्स, आउटलाईन्स केले, डिटेलिंग केली. अगदी रांगोळी काढताना जसं बॉर्डर भरतो, मध्ये मध्ये एखादे टिपके ॲड करत राहतो, तसं काहीतरी इथे मी करत गेले. आणि बघा ना, इथे एक सुंदर तुळशीची रांगोळी बनून रेडी आहे. तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला आणि रांगोळी बनवण्याची ही पूर्ण प्रोसेस कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समधून नक्की सांगा. ह्यामध्ये मी PDF देत नाही आहे, कारण डॉटेड रांगोळीपासून ही रांगोळी मी कशी बनवली ह्याची स्टेप बाय स्टेप माहिती मी या व्हिडिओमधून दिली आहे. त्यामुळे मैत्रिणींनो, जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत ह्या व्हिडिओला शेअर करा.
व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.